श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे अठ्ठावन्न. परमात्मा काळ भृगु ऋषींना पुढे म्हणाला, प्रत्येक प्राणीमात्राला एक जड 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 व क्षुल्लक व नाश पावणारे असे स्थूल शरीर असते आणि दुसरे सूक्ष्म शरीर असते. मन हे मात्र प्रतिभासिक असून अभिमानाने सर्व आंतरिक व्यापार चालविते आणि मोक्षापर्यंत टिकते. ते अनेक मिथ्या देहांची कल्पना करून पूर्वसिद्ध असलेला देह नष्ट करते. चित्त हाच खरा पुरुष आणि त्याने जे केले तेच खरोखर केले असे होय. असत वस्तूच्या संकल्पाने चित्त बद्ध होते आणि संकल्पांचा नाश झाला म्हणजे ते मुक्त होते. देहवासनेमुळे ते विविध असे जीव बनते आणि विविध अशी शरीरे धारण करते. परंतु जेव्हा ते आत्मस्वरूप पाहते तेव्हा शरीर भावनेचा त्याग करून ते सत्यमय बनते आणि परमानंदात निमग्न होते. हे भृगो, तू समाधी अवस्थेमध्ये असताना शुक्राचे मन शरीरातून निघून विश्वा विश्वाची नामक अप्सरेसह स्वर्गात क्रीडा करीत राहिले. स्वर्गप्राप्तीप्रमाणेच त्याची अधोगती देखील मनःकल्पने मनःकल्पनेनेच झाली. मर्त्य लोकात आल्यावर आपल्या शरीराचा त्याग वासनेनुसार त्याग करून वासनेनुसार ब्राह्मण, राजा, व्याध असे अनेक जन्म त्याने घेतले. सांप्रत तो समंगा नदीचे काठी तप करीत आहे. तो जितेंद्रिय बनला आहे. भृगु ऋषींनी योगबलाने आपल्या पुत्राची सांप्रत सांप्रत स्थिती पाहिल्यावर त्यांची पुत्राविषयीची व त्याच्या मरण कल्पनेची चिंता दूर झाली. भृगु काळाला म्हणाला, भगवन, भूत आणि भविष्य या स्थितींचे नियमन करण्यास आपण समर्थ आहात. आम्ही अज्ञ असून आमचे चित्त विकारांनी मलिन झालेले आहे. त्यामुळे असत्य असलेली ही जगत स्थिती आम्हाला सत्य वाटते आणि मोहवश करते. माझा पुत्र अमर आहे अशी माझी समजूत झाल्यामुळे त्याला त्याला मृत झालेला पाहताच मी संतापाने आपल्याला शाप देण्यास प्रवृत्त झालो. प्रतिकूल वागणाऱ्यावर रागावणे आणि अनुकूल वागणाऱ्यावर प्रसाद करणे अशीच आमची वृत्ती झाली आहे. तत्वबोध झाल्याखेरीज इष्ट अनिष्ट कल्पनांचा भ्रम नाहीसा होत नाही आणि तो नाहीसा झाल्याखेरीज क्रोधादी विकार नष्ट होऊन नियतीचा नाश होत नाही. स्थूल आणि सूक्ष्म शरीरे मनच उत्पन्न करते आणि वस्तुतः ती शरीरे ही मनोरूपच असतात. असे असताना मी शाप देण्यास प्रवृत्त झालो म्हणून मी दंडाला पात्र आहे.
काळ भृगुऋषींना म्हणाला, मनच शरीर असून ते कल्पनेने अनेक आकार धारण करते. नसेल ते क्षणात उत्पन्न करते आणि असेल ते नष्ट करते. असे असले तरी पुरुषाचे स्थूल आणि सूक्ष्म असे दोन देह कल्पले जातात. सूक्ष्म दृष्टीने मात्र मनाच्या मनाच्या मननापासून उत्पन्न झालेले त्रिभुवन हे सत आहे असेही म्हणता येत नाही व असत आहे असेही म्हणता येत नाही. भेदवासनेमुळे चित्त हे सर्व पदार्थ भिन्न रूपाने पाहते. सुख, दुःख, मी, तो इत्यादी विकल्पांमुळे ते संसारी बनते. परंतु अस्मि, अहम हे आपले वास्तविक स्वरूप नसून ते कृत्रिम आहे असे जाणल्यावर ते शांत होऊन ब्रह्मरूप होते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.